shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा, 3.5 मुहूर्तापैकी एक, ज्यालाच व्यापारी पाडवा असं देखील म्हटलं जातं. नवीन वस्तू खरेदी, जागा बुकिंगसाठी, खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी, सोने खरेदीसाठी, एखादी आध्यात्मिक सेवा सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ असा हा मुहूर्त आहे. व्यापारी लोक किंवा ज्यांचा उद्योग व्यवसाय आहे ते या दिवशी विधिवत वहीपूजन करतात. मग बलिप्रतिपदा दिवाळी पाडव्याच्या दिवशी नेमकं काय करायचं, पूजा कशी करायची, या दिवशी विधिवत वहीपूजन कोणी करावं, कसं करावं, वहीपूजनाचा या वर्षीचा मुहूर्त काय, दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावरती आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी काही लक्ष्मीकारक उपाय आपण अवश्य करा. अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा, कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. प्रथम आपण बघूया या वर्षीचा वही पूजनाचा मुहूर्त. वही पूजन आपल्याला करायचं आहे 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी पाडव्याच्या दिवशी. पहिला मुहूर्त पहाटे 3 ते 6, दुसरा मुहूर्त सकाळी 6:30 ते 9:30 आणि तिसरा मुहूर्त सकाळी 11 ते 12:30 वाजेपर्यंत. या तीनही मुहूर्तावरती आपण विधिवत वहीपूजन करू शकता. वहीपूजन कोणी करावं? वहीपूजन फक्त व्यापाऱ्यांनीच करावं का? नाही, आपण देखील आपल्या घरात वहीपूजन अवश्य करा. कारण पाडव्याच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजनासोबत सरस्वती मातेचं पूजन केलं जातं आणि त्याचंच प्रतीक म्हणून वहीपूजन केलं जातं. प्रत्येकानं करावं, अत्यंत शुभ आहे. लक्ष्मीपूजनाचा विधिवत व्हिडिओ आपण बघितला असेल, ज्यामध्ये मी वहीपूजन आणि लेखणीपूजन केलं होतं. त्याच वहीचं पूजन आपण पाडव्याच्या दिवशी करू शकता. सोबत एक लेखणी म्हणजेच पेनाचं देखील पूजन करायचं. आपला कुठलाही उद्योग व्यवसाय असेल, आपला गृहोद्योग असेल किंवा आपल्या मनामध्ये काही संकल्प असेल, आपल्याला नवीन अर्थार्जनासाठी म्हणजेच काहीतरी उद्योग व्यवसाय सुरू करावा असं आपल्या मनात जर असेल, आपल्याला काही संकल्प करायचा असेल, मी आपल्याला सांगेल दिवाळी पाडव्याच्या दिवशी आपण हा संकल्प मनामध्ये आणावा. लक्ष्मीपूजनाच्या पूजेत आपण जर नवीन वही घेतली असेल तर ती वही ठेवा पूजेमध्ये, नसल घेतली तर पाडव्याच्या दिवशी एक नवीन वही आणावी. विधिवत दिवाळी पाडव्याच्या दिवशी आपण या वहीचं पूजन करा. पूजन कसं करायचं मी आपल्याला सांगणार आहे. प्रत्येकानं ज्याला ज्याला शक्य होईल त्यांनी आपल्या घरामध्ये अशा पद्धतीनं वहीपूजन करा. अगदी आपण गृहिणी जरी असाल तरी देखील आपण वहीपूजन करा आणि आपला रोजचा जो हिशेब असतो जमा खर्चाचा तो त्यामध्ये लिहावा. आपण जी आध्यात्मिक सेवा करत असाल ती त्यामध्ये आपण लिहावी. आणि आपण जर नोकरी व्यवसाय करत असाल, छोटा मोठा उद्योग असेल, कुठलाही उद्योग असेल, गृहोद्योग असेल, तर आपण अवश्य दिवाळी पाडव्याच्या दिवशी वहीपूजन विधिवत करा. आता आपण बघूया विधिवत वहीपूजन दिवाळी पाडव्याला कसं करायचं. अतिशय सोप्या पद्धतीनं वहीपूजन आपल्याला करायचं आहे. चौरंग घ्या किंवा पाट घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. गणपती बाप्पा यांचं स्मरण करा. ओम गण गणपतये नमः.
त्यानंतर भगवान विष्णूंचं स्मरण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. माता लक्ष्मीचं स्मरण करा. ओम श्रीं नमः. आता चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आसन म्हणून. नवीन जी आपली वही असते, हिशोबाची वही, ती त्यावरती ठेवून द्या. माता सरस्वतीचं ध्यान करायचं. ओम ह्रीं सरस्वते नमः. या कुंदेंदू तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रारुता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिर्भिदेवी सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सरस्वती महाभागे रक्षार्थ मम सर्वदा आह्वयाम्यहं देवी सर्वकामार्थ सिद्धे. हा मंत्र आपण सोबत म्हणा किंवा फक्त श्रवण करा. सरस्वती देवीचं ध्यान करायचं. वहीवरती हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं. पुढील मंत्र म्हणायचा. ओम श्री पुस्तकरूपिणी देवे नमः. ध्यान आवाहनपूर्वक सकल पूजार्थे गंध अक्षतां पुष्पाणि हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. त्यानंतर चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. त्या ठिकाणी पेन ठेवावा. पेनाची देखील पूजा करायची. हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. ओम श्री लेखणी देवे नमः. आह्वयामि अक्षतां गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. आता वहीच्या पहिल्या पानावरती कुंकवानं आपलं करंगळी शेजारचं जे बोट असतं त्यानं स्वस्तिक काढायचं, शुभ लाभ लिहावं. आणि या वहीमध्ये सुरुवात करताना पहिल्या पानावरती आपलं जे इष्टदैवत असेल किंवा आपली कुलस्वामिनी, आपण जसं shri swami samarth, त्यानंतर ओम श्री कुलस्वामिने नमः, त्यानंतर माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः किंवा shri swami samarth, आपली कुलस्वामिनी समजा श्री रेणुका देवी, त्यानंतर श्री लक्ष्मी माता, भगवान विष्णू, एखादा आपलं आराध्य दैवत असेल त्याचं नाव लिहा. असं करत आपण पहिल्या पानावरती या सर्व देवतांचं नाव लिहावं. सरस्वती मातेचं रूप समजून अशा पद्धतीनं प्रत्येकानं आपल्या घरी वहीपूजन करावं. अशा पद्धतीनं आपण वहीपूजन केल्यानंतर रोजचा जमा खर्च, घरगुती असेल किंवा आपला छोटा मोठा व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यातील जमा खर्च आपण या वहीत लिहावा. हा एक उपाय आहे, तोडगा आहे. बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडव्यावर अशा पद्धतीनं आपण वहीपूजन केलं आणि अशा पद्धतीने हिशोब लिहायला सुरुवात केली. अल्पावधीतच म्हणजेच खूप थोड्या काळामध्ये एखादी कल्पना आपल्याला सुचेल, एखादा नवीन व्यवसाय आपण सुरू कराल, जो व्यवसाय आपला सुरू असेल त्यामध्ये आपल्याला यश येईल, नोकरी धंद्यामध्ये बरकत येईल. तर अशा पद्धतीनं विधिवत वहीपूजन आपण सर्वांनी आपल्या घरी अवश्य करा. दिवाळी पाडव्याच्या दिवशी वहीपूजनासोबतच बळीराजाच्या प्रतिमेचं त्याच्या संपूर्ण परिवारासह पूजन केलं जातं.
वामन अवतारामध्ये भगवान विष्णूंनी बळीच्या मस्तकावरती पाय ठेवून त्याला पाताळात धाडलं होतं आणि त्याची दानशूरता बघून वामनानं पाताळाचं राज्य बळीला बहाल केलं आणि ते स्वतः त्याचे द्वारपाल झाले होते. म्हणून कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी बळीराजाची पूजा करतात. त्यासाठी जमिनीवरती पंचरंगी रांगोळीनं बळी व त्याची पत्नी विज्ञानवली यांची चित्रे काढून त्यांची पूजा केली जाते. नंतर नैवेद्य दाखवून पुढील मंत्रानं त्यांची प्रार्थना करतात. तो मंत्र याप्रमाणे, आपल्याकडे पूजा होत असेल आपण अवश्य करा, नसेल हा मंत्र फक्त आपण पठन करा. बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सूत प्रभो भविष्येंद्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम. बली हा भक्त प्रल्हादाचा नातू होता. बलीची अशा पद्धतीनं प्रार्थना केली जाते की हे विरोचन पुत्र, सामर्थ्यवान बळीराजा, तुला माझं नमस्कार असो, माझी पूजा तू ग्रहण कर. दिवाळी पाडव्याच्या दिवशी आणखी एक महत्त्वाचा विधी म्हणजे पत्नी आपल्या पतीला ओवाळते. पहाटेच्या वेळेला अभ्यंगस्नान करून पत्नीनं आपल्या पतीला ओवाळायचं. असं केल्याने दोघांचीही आध्यात्मिक उन्नती होते. त्यांच्यामधील प्रेम स्नेह चांगल्या पद्धतीनं टिकून राहतात. घरामध्ये शांतता राहते, सुख संपत्ती नांदते. नरक चतुर्दशीला ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला होता त्यावेळेला सत्यभामा आणि रुक्मिणी यांनी आपल्या पतीला म्हणजेच भगवान श्रीकृष्णाला अशाच पद्धतीनं औक्षण केलं होतं. वृंदावनात या दिवशी गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते. तसंच गुजराती समाजामध्ये अन्नकूट केलं जातं. अन्नाचे वेगवेगळे पदार्थांचे ढीग करून भगवान श्रीकृष्णाला ते अर्पण केले जातात, त्यांचं पूजन केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला, त्यांच्या आराधनेला, मंत्रसाधनेला महत्त्व आहे. आपल्याला भगवान विष्णूंचं जे स्तोत्र येत असेल, पुरुष सूक्त आहे, विष्णू सहस्रनाम आहे, गीतेचा 15वा अध्याय असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, यापैकी जे जे आपल्याला येत असेल, माहीत असेल, अवश्य पठन करा, श्रवण करा. भगवान विष्णूंचा कुठलाही मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, आपल्या चॅनलवरती हे सर्व मंत्र आहेत, ऐकून सोबत पठन करा. यातील जेवढ्या जमेल तेवढ्या सेवा आपण कराव्यात. सोबत आपल्याला पाडव्याच्या दिवशी काही लक्ष्मीकारक उपाय करायचे आहेत, मंत्र साधना करायच्या आहेत. त्या मंत्र साधना कोणत्या, उपाय कोणते ते आपण आता बघणार आहोत. कारण बलिप्रतिपदा या दिवशी भगवान कुबेर यांची साधना करणं पुण्यफलदायी मानलं जातं. पहिला उपाय कुबेर पोटली. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आपल्या घरामध्ये कुबेर पोटलीची स्थापना केली असेल धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. ज्यांना कोणाला या दोन्ही तिथींना जमलं नसेल, बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी आपण कुबेर पोटली आपल्या घरामध्ये स्थापन करा. कशी करायची आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, नक्की बघा. त्या पद्धतीनं कुबेर पोटलीची स्थापना आपल्या घरामध्ये अवश्य करायची. कुबेर पोटली स्थापन केल्यानंतर वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवून द्यायची. दुसरा महत्त्वाचा उपाय, पाडव्यानंतर म्हणजे दिवाळी पाडव्यानंतर येणारा प्रत्येक शनिवारी आपल्या जवळपास कुठं काळं कुत्रं असेल किंवा काळं कुत्रं नसेल, कुठल्याही कुत्र्याला आपण पोळी भाकरी अवश्य खाऊ घालावी. हा उपाय केल्यानंतर कुंडलीतील ग्रहदोषामुळे ज्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात, विवाह समस्या असेल, संतती समस्या असेल किंवा एखाद्याचं नवीन घर होण्यासंबंधी काही अडचणी निर्माण होत असतील, आर्थिक समस्या असतील, अशा सर्व पद्धतीच्या समस्यांचं हा उपाय केल्यानंतर निवारण होण्यास मदत होईल. नक्की करावं. तिसरा उपाय, बलिप्रतिपदेच्या दिवशी कुबेर भगवान यांचा 16 अक्षरी मंत्र ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीं श्रीम क्लीं वित्तेश्वराय नमः. ज्यांना कोणाला कुबेर साधना करायची असेल, ज्यांना कोणाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असावा, पैशांची बचत व्हावी, धनसंचय व्हावा, अशा सर्वांनी ही कुबेर साधना दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर सुरू करायची. या मंत्राचं रोज पठण करायचं, यथाशक्ती पठण करा. आपल्या चॅनलवर मी त्या दिवशी पाडव्याच्या दिवशी नक्की हा मंत्र प्रदर्शित करेल. आपण ऐकून सोबत पठण करा. रोज जर आपण एक माळ केला तर अतिउत्तम, नाही शक्य यथाशक्ती 11-21 वेळा पठण करायचा. 5000 संख्या या जपाची पूर्ण करायची. ज्यांच्या देवघरामध्ये कुबेर यंत्र असेल त्यांनी पाडव्याच्या दिवशी, दिवाळी पाडव्याच्या दिवशी कुबेर यंत्राची पूजा करायची आणि हा कुबेर मंत्र जप सुरू करायचा. ज्यांच्याकडे कुबेर मूर्ती किंवा यंत्र नसेल त्यांनी फक्त कुबेर भगवान यांचं स्मरण करा आणि दिवाळी पाडव्याच्या दिवशी अशा पद्धतीनं मंत्रपठण करायला सुरुवात करायची. 5000 जप पूर्ण करायचा. अनुभव सिद्ध अशी सेवा आहे, नक्की प्रत्येकानं करा. महिलांच्या बाबतीत जर समजा अडचण आली, खंड पडला तर तेवढे दिवस सोडून द्यायचे, पुढे सेवा आपण कंटिन्यू करा. पुरुष किंवा स्त्री कोणीही ही सेवा करू शकतं. 3 उपाय मी आपल्याला सांगितले, यातील जमतील तेवढे उपाय आपण करू शकता. सर्व उपाय देखील करू शकता. हे सर्व उपाय करा. माता लक्ष्मीची, कुबेर भगवान यांची कृपादृष्टी प्राप्त करा. पाडव्याच्या अतिशुभ मुहूर्तावरती आपली आध्यात्मिक उन्नती अवश्य करून घ्या. बलिराजाचं पूजन करा, वही पूजन करा. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका विचारा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.